Beed जिल्ह्यातली गुंडगिरी मोडून काढण्यासाठी फडणवीसांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी मागणी Suresh Dhas यांनी केली आहे. बीडचं पालकमंत्रीपद हे Mahayuti चे तिन्ही प्रमुख नेते बसून त्या संदर्भातला निर्णय घेतील असं फडणवीसांनी सांगितलेलं आहे. मात्र बीडमध्ये कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी इशारा दिलेला आहे, बीडमध्ये कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असं त्यांनी म्हटलंय.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच पालकत्व स्वीकारावं किंवा अजितदादा जरी या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तरी माझं काही मत नाही, परंतु मला वाटतं हे दोघंही होतील असं मला वाटत नाही, कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पेशली फक्त तिथे नक्षलाइट एरिया आहे म्हणून तिथलं पालकत्व, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मला वाटतं कुठेही डायरेक्ट पालकमंत्री होता येत नाही.
असं आहे की बीडचं पालकमंत्रीपद कोणी घ्यायचं या संदर्भात अजितदादा, मी आणि शिंदेसाहेब आम्ही ठरवू. त्या संदर्भात ते कोणी घ्यावं, कोणाला द्यावं हे आम्ही ठरवू, पण बीडमध्ये कोणाचीही दादागिरी आम्ही चालू देणार नाही.
Zee चोवीस तास.